कृषी समृद्धी योजनेअंतर्गत अर्ज करण्याचे आवाहन. एस एम साळवे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, बीड. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढविणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूल आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य उद्देश आहे. राबविण्यात येणाऱ्या बाबी: शेती उपयोगी फवारणी यंत्र, ड्रोन, टोकन पद्धतीने पेरणीस प्रोत्साहन देण्यासाठी टोकन यंत्र, नैसर्गिक सेंद्रिय शेतीस प्रोत्साहनासाठी टेन ड्रम थिअरी, सामूहिक कांदा साठवण मे पाचशे टन क्षमतेची उभारणी, काढणी पश्चात शेतमाल सुकवणे सुविधा करिता इलेक्ट्रिक हॉट एअर ड्रायर उभारणी, काढणी पश्चात शेतमाल साठवण सुविधा करिता गोदाम एक हजार ते मे दोन हजार टन क्षमतेनुसार उभारणी, milk machine, upgradation of chowki centre व सीताफळ, आंबा, जांभूळ पल्प मशीन इत्यादी. कृषी समृद्धी योजनेची ठळक वैशिष्ट्ये. एक. उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी गुंतवणूक क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. दोन. हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीस प्रोत्साहन देण्यात येईल. यामध्ये सूक्ष्म सिंचन, हवामान अनुकूल बियाणे, पिकांचे वैविध्य, जमिनीची सुपीकता व्यवस्थापन, कमी खर्चिक यांत्रिकीकरण व मजबूत मूल्यसाखळी तयार करण्यावर भर दिला जाईल. तीन. शेतकऱ्यांचे निव्वळ उत्पन्न वाढविण्याच्या दृष्टीने योजनांची आखणी व अंमलबजावणी करण्यात येईल. चार. निर्यात वृद्धीच्या दृष्टीने गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले जाईल. पाच. वैयक्तिक लाभ: शेती उपयोगी फवारणी यंत्र, ड्रोन, मिल्क मशीन व अपग्रेडेशन ऑफ चौकी सेंटर. सहा. सामूहिक लाभ: आत्मा अंतर्गत नोंदणीकृत शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी, उमेद अभियान अंतर्गत स्थापित महिला ग्राम संघ, शेती उपयोगी फवारणी यंत्र, ड्रोन, टोकन यंत्र, नैसर्गिक सेंद्रिय शेतीस प्रोत्साहनासाठी टेन ड्रम थिअरी, सामूहिक कांदा साठवण मे पाचशे टन क्षमतेची उभारणी, काढणी पश्चात शेतमाल सुकवणे सुविधा करिता इलेक्ट्रिक हॉट एअर ड्रायर उभारणी, काढणी पश्चात शेतमाल साठवण सुविधा करिता गोदाम एक हजार किंवा मे दोन हजार.